बदलापूरमधील प्रकरणाचा डोंबिवलीत ठाकरे गटाकडून काळ्या फिती बांधत निषेध. बदलापुरातील अत्याचार प्रकरणाचा डोंबिवलीत शिवसेना ठाकरे गटाकडून निषेध नोंदवण्यात आला आहे. डोंबिवलीतील शिवसेना ठाकरे गटाच्या शहर शाखेपासून ते इंदिरा चौकापर्यंत रॅली काढण्यात आली आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने काळ्या फिती बांधून सहभागी झाले होते. यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजी करत सरकारचा निषेध नोंदवण्यात आला आहे.
कसं आहे, काल बदलापूरमध्ये त्या चिमुरड्यांवर जो अत्याचार झाला होता एक दोन दिवसापूर्वी, त्या संदर्भात उद्रेक झाला. तिथे गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की त्यांना 12 तास तिथे थांबवून ठेवलं त्या आईवडिलांना आणि त्या मुलीला, आणि त्याच्यानंतर त्यांची 12 तासानंतर ज्या वेळेला जास्तीत जास्त लोकांनी तिथे आग्रह केला, त्याच्यानंतर दबाव आणला, त्याच्यानंतर त्यांनी त्यांची मेडिकल वगैरे केली. असा वेळ काढूपणा पोलीस करतात. पोलिसांना कोण हे सांगतंय? कोणाचा दबाव आहे? आमचा तोच विचार आहे, म्हणजे तेच आमचं म्हणणं आहे की दबाव कोणाचा आहे? कोण सांगत होतं की मुलींकडे त्या दुर्लक्ष करा किंवा ती केस घेऊ नका लवकरात लवकर. 12 तास एखाद्या व्यक्तीला ताटकळत ठेवणं आणि त्याच्यानंतर केस घेणं हे काही मला वाटत नाही महाराष्ट्राला शोभतंय. आणि या गोष्टींचा निषेध आणि रोज होणारे अत्याचार या गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहे. आणि राज्य सरकार याबाबत काही ठोस पावलं उचलताना दिसत नाहीयेत. त्यांनी SIT बसवली आहे, सगळ्या काही गोष्टी केल्या आहेत, परंतु महिलांची सुरक्षितता तरीही वाऱ्यावर आहे. त्यांचे जे काही मंत्री तिथे येऊन गेलेत, त्यांचे केलेले जे काही त्यांनी जे काही तिथे वक्तव्य केली ती बघता त्यांना फक्त राज्य सरकार येत्या विधानसभेमध्ये कसं इलेक्शन जिंकेल याच्यासाठीच काळजी वाटते. याच्या पलीकडे महिला सुरक्षिततेबाबत त्यांना काही देणं घेणं नाही आहे असं कुठेतरी दिसतंय.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.